रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत कांद्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या नाशिक जिल्ह्यामधून. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाजार समिती अंतर्गत येत असलेल्या मुंगसे बाजार समितीत एका शेतकऱ्याला मारहाण झाल्याची घटना दोन दिवसापूर्वी घडलेली आहे. कांद्यात वांदा असल्याच्या कारणावरून व्यापाऱ्यांनी शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप शेतकऱ्याने केला आहे. या प्रकरणावरून शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून संबंधित व्यापाऱ्याचे लायसन रद्द करण्याची मागणी आता करण्यात आलेली आहे. मालेगाव बाजार समिती अंतर्गत येणारे मुंगसे बाजार समितीत मालेगाव परिसरातील असंख्य शेतकरी कांदा विक्रीसाठी घेऊन येत असतात. अशातच चिखल ओहळ येथील शेतकरी दीपक पानसरे हे देखील कांदा विक्रीसाठी घेऊन गेले होते. या ठिकाणी कांद्याचा लिलाव होऊन सतराशे रुपयांचा भाव ठरला होता. शेतकरी व्यापाऱ्याकडे कांदा घेऊन गेल्यानंतर व्यापाऱ्याने कांदा खराब असल्याचे सांगितले. यावरून शाब्दिक वादावादी झाली. यावेळी व्यापाऱ्याने शिवीगाळ करत मारहाण केल्याचे शेतकऱ्याने सांगितले. शेतकरी दीपक पानसरे म्हणाले की उपस्थित तीन चार व्यापाऱ्यांनी मिळून मारहाण केली. यावेळी मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेत सोडवणूक केली. मात्र मला न्याय हवा असून चूक नसताना व्यापाऱ्यांनी मारहाण केली. एकीकडे शेतकऱ्याच्या जीवावर जगतात, त्याच शेतकऱ्याला पायदळी तुडवण्याचा घाट यांनी घातला आहे. आज माझ्या कुटुंबावर ही वेळ आली आहे, उद्या दुसऱ्या शेतकऱ्याच्या बाबतीत असं घडू शकतं. म्हणून शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, असं आवाहन देखील या शेतकऱ्याने इतर शेतकऱ्यांना केलेलं आहे. या प्रकरणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे म्हणाले की शेतकऱ्याच्या जीवावर बाजार समिती जगत आहे, अशातच शेतकऱ्याला मारहाण करणे कितपत योग्य आहे. या प्रकरणाची बाजार समितीने दखल घेऊन तातडीने व्यापाऱ्यावर कारवाई करून त्यांचे सर्वच अधिकार काढून घ्यावेत, शिवाय त्याचे लायसन देखील रद्द करावे अशी मागणी यावेळी त्यांनी केली. घडलेली घटना अतिशय निंदनीय असून याबाबत माहिती घेऊन वाद मिटवता आला असता व्यापाऱ्यांची भूमिका व्यापाऱ्यांनी जी काही भूमिका घेतली ती चुकीची आहे. यापुढे कोणत्याही व्यापाऱ्याने अशा प्रकारचे कृत्य केल्यास गय केली जाणार नाही. कृषी बाजार समिती प्रशासन माध्यमातून लायसन रद्द करण्यात येईल, लिलावात भाग घेता येणार नाही. या प्रकरणी त्रिसदस्यीय समिती स्थापन करून तपास केला जाईल. यावर अहवाल तयार करून सर्व संचालकांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल, अशी माहिती मुंगसे बाजार समितीचे उपसभापती चव्हाण यांनी दिली आहे. तर मित्रांनो, एक शेतकरी म्हणून या प्रकरणावर आपलं नेमकं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये आपण ते टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.